विद्यार्थी मित्रांनो, आजचा नवा दिवस नवी कथा. आज मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे ही कथा म्हणजे महाभारतातील एक प्रसंग. कौरव आणि पांडवाच्या युद्धाच्या वेळी कुरुक्षेत्रावर ज्यावेळेस युद्ध चालू होतं त्यावेळी कर्णाच्या रथाचं चाक चिखलामध्ये रुतलं. रथ चिखलामध्ये अडकल्यानंतर कर्ण ते चाक काढण्यासाठी खाली उतरला. खाली उतरल्यानंतर तो निशस्त्र होता, त्याच्या हातामध्ये शस्त्र नव्हतं. आणि हाच मोका ओळखून श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितलं की बाणांचा वर्षाव चालू कर. आणि मग अर्जुनाने कर्णावरती बाणांचा वर्षाव चालू केला. अर्जुनाने बरेचसे बाण कर्णावरती सोडले आणि त्या अर्जुनाच्या बाणानं कर्ण घायाळ झाला. घायाळ झाल्यानंतर कर्ण खाली कोसळला. खाली कोसळल्यानंतर ज्यावेळेस कर्ण मरणासन्न अवस्थेमध्ये होता त्यावेळेस त्याने श्रीकृष्णाला विचारलं, हे भगवान, हा तुमचा न्याय आहे का? एका निशस्त्र माणसावरती हल्ला करायला लावणं, त्याच्यावरती बाण सोडणं हे उचित आहे का? हे धर्माला धरून आहे का? हे तुम्हाला पटतं का? तुम्हीच अर्जुनाला माझ्यावरती बाण सोडायला लावले, हा न्याय आहे का? यावर श्रीकृष्ण भगवान हसले आणि त्यांनी कर्णाला सांगितलं. काय सांगितलं? अरे, ज्यावेळेस अभिमन्यूला तुम्ही चक्रव्यूहामध्ये गाठलं, चक्रव्यूहामध्ये गाठल्यानंतर अभिमन्यू सुद्धा निशस्त्र होता आणि अभिमन्यूचा वध करण्यामध्ये त्यामध्ये तू सुद्धा पुढे होतास, तू सुद्धा त्यांच्यामध्ये सामील होतास. त्यावेळी तुला नाही का रे आठवला धर्म? त्यावेळेस तुला नाही का रे आठवला न्याय? ते ऐकल्यानंतर कर्ण शांत बसला. काय बोध घ्यायचा मित्रांनो ऐकत येतो? अरे, कुठलंही काम आपण विचारपूर्वक केलं पाहिजे. आज जर तुम्ही एखाद्याला दुखावलं असेल ना, त्याला तुच्छ लेखलं असेल, कोणाच्या कमजोरीचा काही फायदा घेतला असेल, तर तेच कर्म काय होतं भविष्यामध्ये तुमची वाट पाहत असतं आणि कदाचित तेच कर्म तुम्हाला ते फळ देत असतं. कोणाबद्दलही निर्णायक बोलताना आपण स्वतःमध्ये डोकावून पाहिलं पाहिजे. अभिमन्यूच्या वधामध्ये कर्णाचा सहभाग असूनही कर्णानं श्रीकृष्णाला न्यायाबद्दल प्रश्न विचारणं हे संयुक्तिक वाटत नाही. श्रीकृष्णानं जो न्याय दिला तो कसा दिला? टिट फॉर टॅट, जशास तस. ठीक आहे, धन्यवाद.